नमस्कार, मी अंकिता आपटे. ऐकूयात काही ठळक घडामोडी. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज MUMBAI दौऱ्यावर आले आहेत. सागरी क्षेत्रात काम करणाऱ्या जगभरातल्या प्रतिनिधींच्या परिषदेला ते संबोधित करणार आहेत. केंद्रीय बंदर विकास आणि नौवहन मंत्री सर्वानंद सोनोवाल तसंच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस कार्यक्रमाला उपस्थित आहेत. शेतकऱ्यांच्या प्रश्नाबाबत सरकार पहिल्या दिवसापासून सकारात्मक आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज सांगितलं. शेतकरी नेते बच्चू कडू यांनी इतके विविध प्रश्न मांडलेले आहेत की फक्त आंदोलनाच्या माध्यमातून ते सोडवता येणार नाहीत, त्यावर चर्चा करून रोडमॅप तयार करावा लागेल, त्यामुळे त्यांना चर्चेचं निमंत्रण दिलं आहे, असं ते म्हणाले. भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यातल्या टी ट्वेंटी मालिकेतला पहिला सामना आज पावसाच्या व्यत्ययामुळे रद्द करावा लागला. भारताच्या पाच षटकात एक बाद त्रेचाळीस धावा झाल्या असताना पावसामुळे खेळ थांबवावा लागला. नंतरही पाऊस सुरूच राहिल्यानं भारताची धावसंख्या एक बाद सत्त्याण्णव असताना सामना रद्द करण्यात आला. बंगालच्या उपसागरात निर्माण झालेल्या मोन्था चक्रीवादळाच्या प्रभावामुळे मराठवाड्यात अनेक ठिकाणी जोरदार पाऊस पडला. अरबी समुद्रावर तयार झालेला कमी दाबाचा पट्टा गेले तीन तास MUMBAI पासून चारशे दहा किलोमीटर अंतरावर स्थिर राहिला असून येत्या छत्तीस तासात ईशान्येकडे सरकण्याची शक्यता आहे. MUMBAI शेअर बाजाराच्या सेन्सेक्समध्ये आज दिवसअखेर तीनशे एकोणसत्तर अंकांची वाढ झाली आणि तो चौऱ्याऐंशी हजार नऊशे सत्त्याण्णव अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टीही एकशे अठरा अंकांची वाढ नोंदवत सव्वीस हजार चोपन्न अंकांवर बंद झाला. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.